ढगफुटी सदृश्य परिस्थितीत पडलेल्या संततधार पावसामुळे कंधार तालुक्यातील घोडज येथील शेतकरी पांडुरंग वारे यांच्या शेतातील कापूस, सोयाबीन, ऊस ही पिके आडवी पडली व भुईसपाट पिके वाहून गेली आहेत. सहा जनावरे वाहून गेली, त्यापैकी चार जनावरे सापडली आहेत. त्यांचा पंचनामा केला व दोन बैल वाहून गेले, ते सापडले नाहीत. त्यांचा पंचनामामध्ये नावे घेण्यात आले नाहीत. संबंधित अधिकारी व शासनाने याकडे लक्ष द्यावे व तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी, अशी पांडुरंग बालाजी वारे यांनी शासनाकडे मागणी केली आहे.
नमस्कार, मी माधव गोटमाड. आपण पाहत दैनिक चालू वार्ता लाईव्ह. आज आपण घोडज या गावी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत बालाजी वारे हे शेतकरी आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. बुधवार रात्रीपासून मुसळधार पावसामुळे यांची 10 एकर शेती पूर्णपणे पाण्यामध्ये वाहून गेली आहे. शेतीसोबतच त्यांनी जो शेड मारला होता जनावरांसाठी, जनावरांचा तो शेडसुद्धा वाहून गेला आहे. जे काही सिंचनचे पाईप होते ते सुद्धा काहीच राहिले नाहीत. अनेक जनावरे वाहून गेले. आज आपल्यासोबत ते स्वतः शेतकरी उपस्थित आहेत. ते सांगतील आपल्याला सर्व माहिती. काका, काय काय झालं होतं नेमकं ते सांगा.
बुधवारी संध्याकाळी 2च्या सुमारास रात्री ढगफुटी झाली, सारखा पाऊस झाला. त्या पावसामध्ये बाबुळगाव ते घोडज ह्या होळाला दोन्ही साईडनं ते पूर आला. त्या पुरामध्ये पहिल्या सुरुवातीला वरी शेड होता. शेडमध्ये 4-6 जनावर होते. 4 जनावर इथं मरून पडले. 2 बैल मिळाले नाही, वाहून गेले. कुठे गेले की शेती उपयोगी अवजारे, वखर, नांगोर, जू, ट्रॅक्टर पलटी खाल्लं, हो, पेरणी यंत्र, सगळं पूर्ण शेतीतले पूर्ण अवजार काहीच राहिलेलं नाही. आणि 10 एकरमध्ये 6 एकर ऊस होता आणि 4 एकर कापूस होता. एक ऊस आणि कापूस मुळा सगळं उपयोग गेलेला आहे. जमीन खडून गेली आणि ते जमीन खडून जाऊन ऊसाच्या क्षेत्रामध्ये पूर्ण वाळ सरून बसला. नाला फुटला, होळ मोठा आहे 3 ठिकाणाहून आणि या नाल्यामुळं पूर्ण नुकसान म्हणजे 100% नुकसान झालेलं आहे. 90 नाही, 80 नाही, 100%. 10 एकरमधलं 1 रुपयाचं उत्पन्न आम्हाला मिळणार.
ह्या जमिनीमध्ये काय होतं?
कापूस होता सर या जमिनीमध्ये. हे पळाट्या बरोबर, हे पळाट्या.
म्हणजे बुडा सकटच हे झालेलं आहे.
मुळा सकट म्हणजे या पिकं ठेवाय नाही. जमीन जवळजवळ 1 फूट 2 फूट असं पूर्ण घासून म्हणजे माती सगळी घेऊन गेली.
आता तुमची काय शासनाला काय मागणी आहे?
शासनाला आता हे नाला जे फुटलेलं आहे, हे नाल्याचं काम म्हणजे भयंकर. आता 10 लाखामध्ये काम होणार नाही आम्हाला बांधबंदिस्ती. हे शासनाकडून हे होळाची बांधबंदिस्ती, होळाचं रुंदीकरण, हो, आणि ते पिकाचं खडून गेलेलं, पुन्हा वाळसरामध्ये पडलेला, ते आमच्या एवढं शक्यच नाही उचलणं सर. शेतकऱ्यांना शक्य आहे का? नाही ना. मग आता हे पाळू इथं बंद होता असा मोठा, पूर्ण बंद गेला भाऊ. आणि ते वाहून उसात जाऊन ऊस पूर्ण 100% असा त्याच्यावर 2-2 फूट हे बसलेलं वासर आणि गाळ, माती, दगडं पूर्ण जाऊन साचलेलं आहे. पुन्हा 2-3 शिबक तुषार संच गेले आणि 2 ठिबक संच गेले, पाईप, नोजल, पूर्ण साहित्य असलेलं ठिबकचं आणि तुषारचं एक सुद्धा सापडायला तयार नाही.
आपले जनावर किती वाहून गेले?
जनावर सहा गेले.
सहापैकी किती सापडले?
सहापैकी एकही सापडले नाही. चार इथं मरून पडले होळा अडकून आणि दोन बैल वाहून गेले.
पंचनामा झाला का?
पंचनामा केले येऊन साहेबांना. पण ते काय म्हणतात की जनावराचं तुम्हाला वाहून गेलेलं संध्याकाळी टाईम असल्यावर आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही रात्रीचा. त्याच्यामुळे ते म्हणतात आम्हाला व्हिडिओ दाखवा, नाही जनावर दाखवा. आता व्हिडिओ संध्याकाळी पाण्यामध्ये कसं काढायचं? कारण 10 फूट पाणी वाहू आलं आणि तिथून आम्ही कसं जावं, कसं व्हिडिओ करावं? ते तुम्हाला ते हे द्या, काय ते बिल्ला.
बरोबर.
हा, काराला मारेला. हा, ते काराला मारायला पहिले बैल गेले, ते बैला सगळं गेला. गाई इथं मरून पडल्या. डॉक्टर साहेब आलते, पोस्टमार्टम केले. नांदेडचे डॉक्टर आलते, हो, ते पंचनामा करून गेले.
ओके.
आता हे आकड्यापाशी असं 5 फूट खड्डा खालून पूर्ण 25,000 ईट, 28 पत्र, शेती साईमधलं शेडमधलं सामान, शेती बोगी, पेरणी यंत्र सगळं गेलेलं आहे. खाताचे पोते.
खाताचे किती होते पोते?
35 पोते खाताचे DAP. आणि त्याच्यामध्ये काय होतं, ईट होती 25,000 खुली. एक पत्राचं शेड होतं, त्या शेडमधलं सगळे अवजारे शेतीतले टोटल, पेरणी, वखर, लोखंडी, टिप्पर, कोळपे, पाळी, सगळे अवजारे, एक सुद्धा अवजार राहिलेलं नाही.